वक्रतुंड महाकाव्या सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझी या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थने मागते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी बघा, यंदा सहा जानेवारी वर्षातला पहिला अंगारिका चतुर्थी आलेली आहे. मंगळ दोष आणि कर्जमुक्ती हे तिन्ही उपाय करा आणि नसीब पलटा तुमची. न नमस्कार मी मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या सुरुवात झाली आहे, पण तुम्हाला माहिती आहे का या वर्षातली पहिला आणि सर्वात मोठी संधी आपल्या उंबरवट्यावर आलेली आहे. सहा जानेवारी वर्षातला पहिला अंगारिका चतुर्थी अशी वेळ जे आहे वर्षातून एकदाच येतं आणि तुमच्या आयुष्यातला सर्व राखडलेली कामे मार्गी लावू शकतो. मग तो मंगळदोष असो, लग्नातली अडथळ असो किंवा डोक्यावरनं असलेली कर्जमुक्ती डोंगर असू द्या. आजच्या या व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ माहिती नाही तर तुमच्या आयुष्यातला कठीण काळाचा शेवट ठरणार आहे. आज मी तुम्हाला शुभ काही गुप्त उपायाबद्दल सांगणार आहे जे आजवर कोणालाच माहिती असतील. व्हिडिओला शेवट मी व्हिडिओच्या शेवट मी एक असा महाविधी सांगणार आहे जो केल्याने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धावट ज्ञान नेहमीच घातक ठरतो. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही बाप्पांच्या खरे भक्त असेल तर या व्हिडिओला आताच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ असा लिहा, नाहीतर ओम नमो भगवती वासुदेवाय नमः लिहायला तुम्ही विसरू नका. एक कमेंटाने तुमच्या जीवनातली सकारात्मकता येईल यांची मला खात्री आहे. मंडळी, तुम्ही आता कधी विचार केला आहे का, काही लोक खूप कष्ट करतात पण त्यांना यश मिळत नाही. घरामध्ये नेहमी भांडणे का होतात किंवा कमवलेले पैसे हातातून का टिकत नाही? अनेकदा आपल्या कुंडलीतला मंगळ दोष असतो किंवा आपल्यावर येणारी संकट संकट असू द्या, ही साधी नसून ग्रहाच्या स्थितीमुळे असतात. पण घ घाबरू नका. सहा जानेवारीला येणारा ही चतुर्थी अंगारिका आहे. शास्त्र शास्त्र शास्त्रात असं म्हटलं आहे की अंगारिका चतुर्थीला केवळ जप आणि तप हा इतर चतुर्थीपेक्षा शंभर पटींनी जास्त फळ देतं. पण एक चूक तुमच्या सर्व नेहमीतीवर मेहनतीवर पाणी फिरू शकतो. ती चूक कोणती आहे? असा कोणती अंगारिका योग या दिवशी जळून येत जुळून येत आहे ते तुमच्या नशीब उजळू शकतो, हे मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटात सांगणार आहे. अंगारिका म्हणजे काय? मंगळदेवाच्या जन्म पृथ्वीच्या घरातून झाली आणि त्यांनी गणपती बाप्पाच्या कठोर तपस्या केल्या. बाप्पांनी प्रसन्न होऊन त्यांना वर दिली की ज्या दिवशी मंगळवार आणि चतुर्थी एकत्र येईल ती अंगारिका म्हणून ओळखली जाईल. या दिवशी केवळ पूजा थेट तुमच्या मंगळ ग्रहाला शांती करतो. जर तुमची लग्न लग्नाला उशीर होत असेल किंवा जमिनीचे व्यवहार अडकले असतील तर आजच्या दिवशी तुमच्यासाठी वरदान आहे. चला तर मग आता वळूया त्या विशिष्ट उपायाकडे. डायरी आणि पेन घ्या किंवा हे उपाय नीट ऐकून घ्या. उपाय एक, कर्जमुक्तीसाठी सहा जानेवारीला सकाळी आंघोळ केल्यावर एक तांब्याच्या तांब्या पाणी घ्या. त्यात थोडे कुंकू आणि लाल फुले टाका. हे पाणी गणपतीच्या मंदिरात जाऊन किंवा घरातली घरात बाप्पांच्या बाप्पांना अर्पण करा आणि तन तनहर्त गणेश स्तोत्राच्या पठण करा. आणि उद्या उपाय दुसरी विवाह विवाहितील बांध दूर करण्यासाठी एकवीस गुळाच्या ढेप आणि एकवीस दुर्वाच्या झेड बाप्पाला अर्पण करा. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना ओम गणपतेय नमः हा या मंत्राचा जप करा. हा मंत्र म्हणा. उपाय तिसरा दिवशी घरा तिसरा घरातली शांततेसाठी घराच्या मुख्य दरवाजावर सिंदूर आणि गुळा गायच्या तुपाच्या स्वास्तिक तुपाने स्वास्तिक काढा. यामुळे घरातली नकारात्मक मग ऊर्जा बाहेर जातो. आता यावेळी आली आहे विविध ज्या ज्याबद्दल मी सुरुवातीला बोलत बोलत होते की या विधी तुम्हाला रात्री चंद्रोदयानंतर करायचे आहे. जेव्हा चंद्राचे दर्शन होईल तेव्हा एक मोठे पानात किंवा ताटात थोडासा अक्षदा घ्या. यावर एक सुपारी ठेवा. हे गणपतीचे प्रतीक असेल. त्या सुपारीवर थोडा मधानीचे बोट लावा आणि तुम्ही बरोबर एक एक लायमध्ये मध हे मंगळाच्या प्रतीक आहे आणि जेव्हा आपण ते गणपतीला अर्पण करतो तेव्हा मंगळाच्या सर्व का कृपया कृपाने संपून जातो. त्यां त्यांच्या शुभ फळ मिळू लागतो. त्यानंतर चंद्राला अर्घ देण्याच्या तुमच्या मनातली जे काही सर्वात मोठी इच्छा असेल ते ती बाप्पांना सांगा. हा विधी करताना को कोणाशीही बोलू नका. हा एक मेन विधी आहे. तुम्ही स्वतः अनुभवलं की पुढच्या एकवीस दिवसात तुम्हाला काहीतरी शुभ बातम्या नक्की मिळेल. माझ्या प्रिय बहिणीनो आणि भावानो, भक्ती भावाने भक्तीमध्ये खूप शक्ती असतो. हा सहा जानेवारीला दिवशी व्यर्थ जाऊ देऊ नका. पूर्ण श्रद्धाने हा उपाय करा. बाप्पा तुमची सर्व संकटाच्या निवारण नक्की करतील. मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला प्रेमदायी वाटलं असलं तर तुम्हाला हा माहितीचा फायदा झाला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एखादा आठवड्या पण आठवा आठवण करून देते. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या अंगारिका चतुर्थीचा लाभ घेता येईल. ज्या जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवती वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. नक्की बाप्पा तुम्हाला सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर ठेवतील हीच मी स्वामींच्या बाप्पांच्या चरणी प्रार्थने मागते. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ.